देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
एखाद्याची आई गेली मायबाप तर आपल्याला किती दुःख होतं हो. अहो महाराज, इतकं दुःख त्यांच्यावर झालं, मग आता काय करायचं? हो महाराज, पण विठ्ठल पंतांनी सांगितलं होतं, रुक्मिणी आपल्याला काही झालंय तर देहांत प्रायश्चित्त करावंच लागेल. माझे चिमुकले समाजामध्ये वर मान घालून जगली पाहिजे, याकरता देहांत प्रायश्चित्त करावं लागेल. आणि नंतर काय सांगावं महाराज, दुसरा दिवस उघडला, सूर्य वर आला, नदीचं पाणी खळखळ वाहत होतं, चिमण्या चिवचिव करत होत्या, सर्व पाखरांचा आवाज येत होता. आणि अशा वातावरणामध्ये काय सांगावं महाराज, रुक्मिणी माता कोणाच्या करून तरी डाळ उसनी आणली आणि सुंदर त्या चिमुकल्यांना महाराज पुरणाचा स्वयंपाक केला. आणि पुरणाचा स्वयंपाक केल्याच्या नंतर सांगितलं, आमची मुक्ताई पळत गेली, आई ग आम्हाला तू कधी गोडधोड खाऊ घालत नाही ग आई, पण आज का गोडधोड खाऊ घालते याचं कारण सांगशील का ग आई? आमची मुक्ता चिमुकली गेली आईजवळ आणि आमच्या रुक्मिणी माता हळूच त्या मुक्तीच्या डोक्यावरून हात फिरू लागली. मुक्ता, अगं असंच वाटलं होतं ग तुला गोडधोड खाऊ घालावं. तेवढ्यात माझा ज्ञानदादा पळत आला, आई ग आम्हाला कधीच पुरणाची पोळी खाऊ घातली नाही ग आई, पण आज काय आहे? पण माझा जो निवृत्ती दादा होता ना, त्यांना सर्व ज्ञान होतं, हे काय होणार आहे आणि काय होणार नाही. महाराज जेवता जेवता नाही का माता रुक्मिणी माता आमच्या मुक्ताईला जवळ बोलवलं आणि जवळ बोलवल्याच्या नंतर सांगितलं, मुक्ता जवळ ये ग मुक्ता. आणि जवळ आल्याच्या नंतर काय सांगावं महाराज, पुरणाचा स्वयंपाक जो केला होता ना तो आपल्या हाताने गोडधोड त्या मुक्तीच्या तोंडामध्ये घातला. आणि माझा ज्ञानदादा पळतच आला आणि पळत आल्याच्या नंतर आई मला पण भरवना ग हा घास. आणि असं म्हटल्याच्या नंतर माझ्या दादाला, निवृत्ती दादाला सर्व माहीत होतं काय होणार आहे. आणि माझ्या निवृत्ती दादाला बोलवलं आणि बोलवल्याच्या नंतर सांगितलं, दादा निवृत्ती दादा तू सर्वात मोठा आहेस रे. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई हे तीनही भावंड तुझ्यापेक्षा लहान आहेत. आणि मुक्ता नाही का, मुक्ता ही छोटी, 4 वर्षाची, थोडीशी हट्टी आहे रे, थोडीशी हट्टी आहे. काही जरी मागितलं ना तर तिच्यावर रागू नकोस रे दादा, तिच्यावर रागू नकोस कधी. निवृत्ती महाराज म्हणतायत, अगं आई तू आज अशी का बोलते? अख्ख्या आयुष्यामध्ये तू माझ्याशी आज कधी बोलली नाही, परंतु आज का बोलते? सर्व कल्पना होती महाराज. चारही लेकरांना झोपू घातलं, सगळ्यांच्या डोक्यावरून हात फिरवला, सगळ्यांची मुके घेतली महाराज, सगळ्यांच्या डोक्यावरून हात फिरवला, मुके घेतले आणि मायेचं पांघरून घातलं त्या लेकरांच्या अंगावरती आणि एक पत्र लिहिलं आणि पत्र निवृत्ती दादांच्या उशाखाली ठेवलं महाराज. आणि उशाखाली ठेवल्याच्या नंतर विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणी माता हे दोघे कुठे गेले? देहांत प्रायश्चित्त करण्यासाठी गेले. आणि त्या इंद्राणीच्या डोहामध्ये आपलं देहांत प्रायश्चित्त केलं. त्याचं कारण काय की माझे लेकरं हे समाजामध्ये वर मान काढून जगली पाहिजे, फक्त याच करता. विठाला विठाला. हा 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 हा. अरे हो, त्यानंतरचा विषय फार वेगळा आहे महाराज. अहो ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र जर सांगायला गेलं ना महाराज, अरे वारकरी संप्रदायातला कोणताही व्यक्ती असू दे, या नारदाच्या गादीवर सांगतो, माऊलीचं नाव सुद्धा जरी घेतलं ना तर अश्रूच्या धारा लागली त्याशिवाय राहत नाही. ही माऊली शब्दाची ताकद आहे. विठाला विठाला. हा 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 हा. हो, अरे किती घात केले हो या समाजाने माझ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनावरती. बघा एकदा. अरे गेल्याच्या नंतर काय सांगावं, सकाळी मुक्ता बाहेर आली, बघू लागली आई ग आई ग, अशी जोरजोऱ्यात हाका मारू लागली, पण आई कुठे दिसेना महाराज. ज्ञानदादा पळत आला आणि सांगितलं, अरे आई गावामध्ये गेली असेल. परंतु निवृत्ती दादा जेव्हा पळत आला ना, सांगितलं मुक्ता आपली आई नाही का आळंदीमध्ये गेली. तिची समजूत काढत असताना महाराज मुक्तीला जवळ घेतलं आणि चारही भावंड निघाली कुठे? आळंदीमध्ये गेली. पण प्रवेश करत असताना महाराज काय सांगावा, त्या ठिकाणी एक राजा भेटला आणि राजा भेटल्याच्या नंतर विचारलं, काय विचारलं? अहो आमचे आई वडील बघितले का तुम्ही? अरे तुम्ही संन्यासाची पोरं, तुम्हाला आळंदीमध्ये प्रवेश नाहीये. आणि त्याच वेळेस माझ्या निवृत्ती दादाच्या छातीवर धाड दिशी लात मारली, खाली पडले महाराज. मुक्ता पळत गेली, माझ्या निवृत्ती रायाला उठवलं, दादा लागलं का रे काही? अशा समजूत घालत असताना महाराज पुढे काय सांगावं, आमची ज्ञानेश्वर माऊली मधुकरी मागत असताना कोणी त्यांना शेण हाणावं, कोणी चिखल हाणावा, कोणी त्यांच्या झोडीमध्ये माती टाकावी हो दादा. पण महाराज आज सांगतो तुम्हाला, अरे ज्ञानोबरायचं नाव जरी घेतलं ना दादा तर त्याचं संपूर्ण आयुष्य सुखाचं होऊन जातं. विठाला विठाला. असे ज्ञानोबाराय महाराज, काय सांगावं महाराज. हो असे हे संत आहेत. या संतांनी आपल्यासाठी काय नाही केलं महाराज. हे संत, संतासारखी संताची व्याख्या वेगळी आहे, संताची परिभाषा वेगळी आहे, संत ओळखणंही अवघड आहे. म्हणून संत कोण आहेत आणि माझा विश्वास तरी कोणावर आहे तर कोण आहे? तर
संताची ये पायी हा माझा विश्वास, संताची ये पायी हा माझा विश्वास,
संताची ये पायी हा माझा विश्वास, संताची ये पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती
हित करी. हा, वा वा वा.
सकळ.
सकळ.